दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त 6 जानेवारीला भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर या गावात ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. उपस्थित मान्यवरांचा सन्मान करून मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ पत्रकारांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील सरपंच, पोलीस निरीक्षकसह शिक्षक, आशा वर्कर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे 6 जानेवारी रोजी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन वाठोडा शुक्लेश्वर ग्रामपंचायत भवन येथे करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात बाळशास्त्री जांभेकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी सरपंच मोहम्मद रिजवान यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून ठाणेदार ईश्वर वरके, पोलीस पाटील विनोद बागडे, अमोल महात्मे काळे यांच्यासह मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. अनेक वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात काम करणाऱ्या ज्येष्ठ पत्रकार गंगाधरराव घुरगडे, गजानन खोपे, दीपक पिंपळे, संजय तल्हार, दिनेश खेडकर, धनराज खरसान, विजय ऋषी, नितीन धोटे, रवींद्र कावरे, दिलीप ढोके, सुनील चिमनकर, रामेश्वर शेवतकर विविध मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापक रवींद्र पाचगाडे, रवींद्र धरमठोक, माजी सैनिक जगदीशराव चांदूरकर, तलाठी संजय पवार, कोतवाल अभिजित मकेश्वर, संदीप मोरे, आशिष बेतारिया, विकास वाट यांच्यासह अंगणवाडी सेविका, सहसेविका, आशा वर्कर आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.